जस्ट आत्ताच गावावरनं आले आणि सरळ गार्डनमध्ये आले. सो गार्डनची काहीशी अशी अवस्था झालेली आहे. पाहून जरा बरं वाटलं, म्हणजे जितकं मी इमॅजिन केलं होतं त्यापेक्षा खूप बरी होती माझ्या गार्डनची कंडिशन. आणि thanks to हे म्हणजे ओल्ड बेडशीट हे इथे बांधल्यामुळेच हे शक्य झालेलं आहे. नाही तर असं काही यांना प्रोटेक्शन दिलं नसतं ना तर खरंच माझे झाड अर्धे झाडं गेले असते या तीन चार दिवसात. काही झाडं गेलेत, जसं हे बेबी टियर माझं गेलं आणि हे दर उन्हाळ्यात जातच. एखादी काडी जर असली ना त्यापासून हे पुन्हा ग्रो होतं किंवा मी दुसरीकडनं घेत असते. त्यानंतर इथे एक कोलियस पण गेलं आणि सोबतच जे आहे एक स्पायडर प्लांट गेलेला आहे. पण कोलियस आणि स्पायडर प्लांट माझ्या गार्डनमध्ये भरपूर आहेत, फक्त बेबी टियरचं जेवढा म्हणजे मला दुःख वाटत आहे. चला आता या बेडशीटचं काम झालं, बेडशीट वगैरे काढते. तशी इतकी घाई नसते केली बेडशीट काढायची, पण इतकी हवा सुटलेली आहे ना त्यामुळे ते बेडशीट उडत आहेत आणि माझ्या झाडांवर येत आहेत. त्यामुळे मला जरा भीती वाटतं की या बेडशीटमुळे माझ्या झाडांच्या फांद्या वगैरे तुटू नयेत म्हणून. इतकी हवा वाहते आहे ना की जणू काही वादळ आलं की काय असं वाटतंय. तरीसुद्धा म्हणजे गार्डनला काही मी तशी सोडणार नव्हते, कारण तीन दिवसापासून माझ्या प्लांट्सला पाणीच नव्हतं. सो सर्व प्लांट्सला इथे मी पाणी देत आहे.
हाय, गुड मॉर्निंग. खरं तर म्हणजे फ्रेश काही वाटत नव्हतं म्हणून म्हटलं चला चहा पिऊयात. इथे मी चहा ठेवलेला आहे.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. काल रात्रीच जे आहे आम्ही घरी आलो, साडेसात वाजलेत घरी यायला. आणि त्यानंतर आधी गार्डनमध्ये गेले बाबा धावत, म्हटलं झाडांची काय कंडिशन आहे, काय अवस्था आहे ते मला पाहायचं. झाडांना वगैरे रात्री भरपूर पाणी दिलं. त्यानंतर खरं तर कामं अशी फारशी नव्हतीच, कारण घरी कोणीच नव्हतं, त्यामुळे घर तसं माझं क्लीनच होतं, पण राख भरपूर होती टाईल्सवर. सो तीन ते चारदा जे आहे मला घर पुसावं लागलं. गॅलरीज मात्र पुसायची कॅपॅसिटी माझ्यात नव्हती, सो <laughs> गॅलरीज वगैरे पुसायच्या मी काही नादाला लागलेच नाही. त्यानंतर आरो पिहू तर आल्या आल्या झोपी गेली. मलाही काही जेवायचं नव्हतं, काही फ्रुट्स होते घरात, मी तेच खाल्ले. पण आरोहीच्या पप्पांचं असतं मला दोन तरी पोळ्या करून दे पण दे, सो त्यांना दोन तीन पोळ्या करून दिल्या. सरळ भांडे वगैरे घासले, किचन ओटा क्लीन केला आणि झोपी गेले. आणि आता मी आधी चहा ठेवलेला आहे, कारण चहा घेतल्याशिवाय काही तरतरी येणार नाही आज असं मला वाटतंय. कारण आता तीन चार दिवसाची झोप वगैरे वगैरे, कारण तिथे आम्ही माहीत आहे का म्हणजे दोन तीनला झोपायचो आणि उठण्यावर काही कंपल्शन नव्हतं बरं का, म्हणजे कधीही उठा काही प्रॉब्लेम नव्हता. पण होतं कसं, मला सवय आहे साडेपाचपर्यंत मी उठ म्हणजे काहीही केलं तर मला साडेपाचपर्यंत जाग येतोच येतो. त्यानंतर कितीही झोपायचा प्रयत्न केला झोप काही येत नाही आणि दिवसभर काही झोपायला मिळायचं नाही. त्यामुळे तुम्हाला दिसतही असेल माझा चेहरा असा फुगला फागला झालेला आहे, डोळे पण सुजलेले आहेत.
सो चला आता कामाला लागते आधी.
सर्वात आधी तर चहा घेते, म्हणजे तरतरी येईल. त्यानंतर बरीचशी कामं आहेत. बेडशीट खरं तर मी हे रात्रीला चेंज करायला हवं होतं, पण आरू पिहू लवकर झोपले त्यामुळे काही चेंज करताच आलं नाही. म्हणून आता पहिलं काम हे करते आहे, म्हणजे कारण त्यानंतर मग मला झाडायचं वगैरेही आहे. आणि एकदा बेडशीट वगैरे सर्व व्यवस्थित असलं ना की बेडरूम अगदी सेट असल्यासारखी म्हणजे ऑर्गनाईज दिसते. चला, आणि आता आधीच ना म्हणजे गॅलरीज वॉश करून घेते, कारण मुलं काय करत आहेत गॅलरीतनं आत बाहेर आत बाहेर करत आहेत आणि पूर्ण घर काळं करत आहेत. रात्री मी तीन चारदा घर पुसलं, त्यामुळे असं वाटतं की आता पुसायचं काम पडू नये. ही तुळस, पुदिन्याचं प्लांट वगैरे ना मी खाली काढून ठेवले होते. म्हटलं त्याला जास्त ऊन लागायला नको, जास्त ऊन लागलं असतं ना तर ते डेफिनेटली गेलेच असते. पण या वर जे प्लांट्स आहेत ना त्यामुळे त्यांना ऊन लागलं नाही आणि या प्लांट्समुळे त्यांना आर्द्रता मिळत राहिली, त्यामुळे माझं पुदिनाही मस्त भरलं आणि तुळसही जरा चांगल्या कंडिशनमध्ये आहे. चला आता मी या प्लांट्सलाही पाणी देते आणि ही गॅलरीही मला मस्त वॉशआउट करून घ्यायची आहे. बेडरूमची जी गॅलरी आहे ना ती वॉश करणं, क्लीन करणं इझी आहे आणि ती मेंटेन ठेवणंही इझी आहे. पण प्रश्न येतो फक्त या गॅलरीचा, कारण इतकी सर्व प्लांट्स आहेत. बेडरूमच्या गॅलरीमध्ये नळ आहे त्यामुळे पाईप लावून ती लगेच वॉश करता येते, पण या गॅलरीमध्ये तसा नळही नाही, शिवाय याचा उतारही व्यवस्थित काढलेला नाही. त्यामुळे ही मी विचारही केला की वॉश करते सर्व, तर पाणी लवकर जात नाही आणि त्या गोष्टीला मला भरपूर वेळ द्यावा लागतो. म्हणून जे आहे मी बकेटीत असं पाणी घेऊन कपड्यानेच जे आहे सर्व गॅलरी व्यवस्थित पुसून घेत असते. याही गॅलरीत एखादा नळ असता तर किती बरं झालं असतं. ती बरं जाऊ द्यात, बघा किती जास्त घाण निघाली या गॅलरीमध्ये. पण त्यानंतर गॅलरी पण बघा काय मस्त क्लीन दिसते आहे. हे प्लांट्स सुद्धा मला वॉश करायचे आहेत, पण करेल आता निवांत.
म्हणजे दररोज इतकं ऊन असतं या वेळेला की म्हणजे इतक्या गरम वाफा असतात की इथे बसणंही नकोसं वाटतं. पण आज मस्त थंडी थंडी हवा सुटत आहे. सोबतीला मस्त पक्ष्यांचा चिवचिवाट आहे, ही थंडगार हवा, इतकं मस्त वाटतंय ना. आणि बहुतेक आज पाऊस येणार बहुतेक, कारण ढगाळ वातावरण आहे. अचानकच म्हणजे अगदीच चेंज झालं वातावरण. चला आता मी माझा आंबा इथे एन्जॉय करते. त्यानंतर ही नेलपेंटही मला रिमूव्ह करायची आहे. अशी अर्धवट नेलपेंट ना मला आवडत नाही. हां ठीक आहे, एखाद्या बोटाला असली तर ठीक आहे, पण आता सर्वच बोटांना नखांना आहे ही. सो आधी आंबा खाते, त्यानंतर नेलपेंट रिमूव्ह करते जर झाली तर. आणि कारण कामं भरपूर पडून आहेत, बॅग आणखी तशाच्या तशा आहेत, त्याही अनपॅक करायच्या आहेत.
मला ना आंबा चिरून खाल्ल्यापेक्षा मस्त असा पिळून खायला फार आवडतो.
आणि म्हणून म्हणजे माझा आरोही पप्पांकडे नेहमी हट्ट असतो की गावरान आंबे आणा किंवा ते दशहरी वगैरे असे जे वेगळे ब्रॅ येतात ना ते आणा म्हणून. बरं झालं आंबा वगैरे खाऊन झाला आणि आता बराच वेळ झाला स्वयंपाकाला लागायचा आहे. खरं तर आज सर्वच कामाचा कंटाळा येत आहे, माहीत नाही का, पण करावे तर लागणारच ना. आधी तर सर्व केस वगैरे मी पॅक केलेत, कारण इतकी गरमी होत आहे किचनमध्ये का काय सांगू. म्हणजे वातावरण असं मिनटा मिनटाला बदलत आहे असं म्हटलं तरी चालेल. आता मस्त थंडावा होता, आभाळ होता, आता पुन्हा कडक ऊन तापायला लागलं. आणि आज छान आलूची भाजी बनणार आहे. तशी आमच्याकडे आलूची भाजी फारच कमी बनते, कारण म्हणजे आरोहीच्या पप्पांना आवडत नाही आणि आरोहीला पिहूला भयंकर आवडते. त्यामुळे मग मी आरोहीच्या पप्पांसाठी शॉर्टकट एखादी भाजी बनवते आणि मुलांसाठी मग अशा प्रकारे आलूची भाजी बनवत असते. आज मी छान आलू उकडून आलूची भाजी बनवणार आहे. बघा, लग्न वगैरे केव्हाचंच झालेलं आहे, पण त्या लग्नाचा जो बुखार असतो तो काही आमच्या डोक्यावरनं आणखी उतरलेला नाही. आरोही मागे बसून आहे आणि लग्नाचे जे आमचे व्हिडिओज वगैरे आहेत ती पाहत होती ती. सो त्याचं म्युझिक ऐकून, ते बँडचा वगैरे आवाज ऐकून कधी मी म्हणजे डान्स करायला लागले माझं मलाही कळलं नाही. आणि असतो बघा एक म्हणजे जसं बँडचा आवाज किंवा असा डीजेचा वगैरे आवाज येतो ना, तर आपले हातपाय आपोआप थिरकायला लागतात. पण चला आता मला पटपट पटपट स्वयंपाक आवरायचा आहे, कारण इतकी गरमी होत आहे ना किचनमध्ये की अगदी घामाचे लोड वाहत होते. आज छान आलूची भाजी बनणार आहे, म्हणजे पुऱ्यांसोबत वगैरे आपण भाजी बनवतो ना, अगदी तशीच भाजी मी बनवते आहे. कांदा वगैरे छान परतून झाला की त्यामध्ये टोमॅटो घालायचा, अद्रक लसूणची पेस्ट वगैरे घालायची आणि त्यानंतर त्यामध्ये तिखट, हळद, मीठ, चाट मसाला नाही विसरायचा. चाट मसाला तर मी घालतेच घालते, जिरेपूड, धनेपूड, मीठ घालायचं आणि मस्त जे आहे आलू असे कुस्करून घालायचे. कुस्करून घातल्यामुळे सांगू का काय होतं, म्हणजे मसाला सर्व आलूला व्यवस्थित लागतो. आपण जर तुकडे करून टाकले ना तर आतपर्यंत मसाला व्यवस्थित पोहोचत नाही. मी गोड निंबाचा पाला विसरली होती टाकायला, सो तो मी मागून टाकला आणि मस्त पाणी टाकून भाजी उकळून घेतली. आणि चला आता माझं छान असं जेवण तयार आहे, आता मी जेवून घेते. आणि इतकं छान आवडीचं जेवण केल्यानंतर खरं सांगा हे काम कोणाला करावंसं वाटतं का? पण नाही करूनही सांगणार कुणाला, कारण आत्ता नाही केलं तरी थोड्या वेळानं हे आपल्याला करावंच लागणार आहे आणि तेव्हा मात्र जास्त कंटाळा येईल. म्हणून म्हटलं चला आता भांडे घासून घेऊ. त्यासोबत गॅसचा ओटाही क्लीन केला आणि माहीत नाही बघा हाताला कधी काय जखम झाली, इवन त्यातनं ब्लड निघत आहे तरी मला भान नव्हतं. आता पुसता पुसता त्याला थोडंसं गॅसचा एक कोपरा लागला तेव्हा लक्षात आलं. कितीतरी अशा जखमा आपल्याला होत असतात नाही का, पण आपण कामाच्या इतकं धुंदीत असतो की आपल्याला त्या जखमांची जाणीवही होत नाही.
चला, घर सर्व आवरून झालं, दोन्ही गॅलरीज पुसल्या व्यवस्थित, घर वगैरे सर्वच म्हणजे पुसून स्वच्छ केलं. पण हे मोठं काम व्हायचं बाकी आहे बघा. काल बॅग अशाच मी या टेबलवर ठेवून दिल्यात. आता आरोहीने माहीत नाही काय शोधलं त्यामध्ये आणि सर्व असं विस्कटवून टाकलं. आता हे सर्व मला आवरायचं आहे. काही कपडे थोड्या वेळासाठी घातलेले होते, सो ते मी विचार करते तसंच ठेवून द्यायचे. जे कपडे जास्त घाणेरडे आहेत ते वॉश करते. खरं तर सर्वात आधी फक्त बॅगा रिकाम्या करते, कपडे शॉर्ट आउट करते आणि पाहते नंतर कोणते धुवायचे आहेत, कोणते वेगळे ठेवायचे आहेत वगैरे वगैरे. चला आता कामाला लागते. आणि आणखी एक गोष्ट, मी काही Make Up Product जे आहेत असं धरून ना हात दुखून आला माझा. काही Make Up Product जे आहेत ॲमेझॉनवरनं बोलवले होते, पण ते तुमच्यासोबत शेअर करायचे राहूनच गेले, तेही आता शेअर करते. काय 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 चल भाग.
काय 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 काय
तसं तर हे काम हार्डच आहे, कारण पॅक करताना जितका उत्साह असतो तितका बॅग अनपॅक करताना नसतोच खरा. पण पिहूसोबत असला म्हणजे ते काम माझं आणखी जास्त रिंगाडतं. चला, सर्व कपडे मी वॉश करायला ठेवलेत. त्यानंतर माझ्या ज्या साड्या आहेत त्या मी नेहमी नेहमी वॉश करत नसते, यूज करून झाल्या की मस्त असे ऊन देते त्यांना आणि तसंच पॅक करून ठेवते.
बरं चला, आता मला तुमच्यासोबत काही प्रोडक्ट्स शेअर करायचे आहेत. मीन्स Make Up Product जे मी माझ्या भावाच्या लग्नासाठी खरं तर बोलवले होते, पण काय झालं, त्यांची डिलिव्हरी डेट जी होती तीन दिलेली होती आणि मी अशी ना इमॅजिन केलेलं होतं की म्हणजे ॲमेझॉनवरनं तरी बऱ्याचदा माझ्यासोबत असं झालेलं आहे, ते जी डेट देतात ना त्यापेक्षा दोन तीन दिवस आधी जे आहेत आपल्याला आपल्या वस्तू प्रोडक्ट जे आहेत रिसीव्ह होत असतात. त्यामुळे मी हे प्रोडक्ट ऑर्डर केले, तीन तारीख दिलेली असूनही, कारण तीन तारखेला तर मला सकाळीच गावी जायचं होतं. सो प्रोडक्ट्स आले तीन तारखेलाच, पण सायंकाळचे आले, त्यामुळे मी निघून गेलेली होती. मी अश्विनीला सांगितलं होतं जर माझं पार्सल आलं तर रिसीव्ह करशील. दुसऱ्या दिवशी आरोहीचे पप्पा आले तेव्हा तिने ते पार्सल त्यांच्याकडे दिलं आणि त्यांनी ते पार्सल मला तिथे आणून दिलं. सो चला आता मी काय काय बोलवलं ते तुमच्यासोबत शेअर करते. चला सर्वात आधी बघा, मी बोलवलं हे लॅक्मेचं nine two nine two five skin perfect collection sun expert powder matte sunscreen compact. हो, कॉम्पॅक्टही आहे आणि यासोबत सनस्क्रीनही आहे, तेही S P F forty P A plus plus plus. So खूप मस्त डील होती, मला आवडली. यापूर्वी मी कधीच हे कॉम्पॅक्ट यूज केलेलं नाही, इव्हन माझ्याकडे कॉम्पॅक्ट नव्हतंच. मी जे आहे म्हणजे फाउंडेशन लावलं तरी त्यावर आपली साधी टॅल्कम पावडर वगैरेच यूज करायची, किंवा एकदा मी बनाना पावडर म्हणजे ट्राय केली होती, सो तीही भरपूर दिवस होती. त्यामुळे कॉम्पॅक्ट कधी मला असं स्पेशली विकत घ्यायचं कामच पडलं नाही. म्हणजे भावाच्या लग्नाच्या वेळेस घेतलं होतं चार पाच वर्षापूर्वी, त्या तेव्हापासून मी अजूनही कॉम्पॅक्ट घेतलेलं नाही. पण आता माझी इच्छा होती की आता लग्न वगैरे आहे, म्हणजे प्रत्येकच वेळेस आपण फाउंडेशन नाही लावू शकत, तेव्हा कॉम्पॅक्ट खूप छान काम करतं, म्हणून जे आहे मी हे कॉम्पॅक्ट बोलवलेलं आहे. पण सर्च करताना जेव्हा मला हे सन्स म्हणजे सनस्क्रीन प्लस कॉम्पॅक्ट जेव्हा दिसलं ना, तेव्हा म्हणजे म्हणजे लगेच मी म्हटलं की आपण हे ट्राय करूयात. पण यामध्ये शेड नसतात बरं का, एकच शेड असतो युनिव्हर्सल.
सो म्हटलं आपल्या स्किननुसार जाईल का नाही, खरं तर भीती होती, म्हणजे डार्क होऊ शकतो, लाईट होऊ शकतो, पण नाही, हा जो शेड आहे तो माझ्या स्किनला परफेक्ट गेलेला आहे आणि मस्त आहे, मला आवडलं हे. म्हणजे कॉम्पॅक्ट ते कॉम्पॅक्ट पण आणि सोबत सन एक्सपर्ट पण, त्यामुळे मस्त आहे. म्हणजे तुम्ही डेफिनेटली घेऊ शकता. त्यानंतर मी बोलवलेलं आहे हे गार्नियर गार्नियर स्किन नॅचरलचं micellar cleaning cleansing water all in one आहे, सर्व स्किनला जातं आणि हे वॉटर जे आहे क्लीन करतं स्किनला, स्मूथ करतं आणि मेकअप रिमूव्ह करतं. आणि त्यासाठी जे आहे मी हे बोलवलेलं होतं. बघा, मी मेकअप रिमूव्ह करायसाठी नेहमी कोकोनट ऑइलच यूज करायची आणि ते मस्त वर्कही करायचं, पण माझी स्किन ना भयंकर सेन्सिटिव्ह आहे, खूप पिंपल्स, ॲक्ने म्हणजे आधी नाही व्हायची बरं का, पण या तीन चार वर्षात मला पिंपल्सचा भयंकर प्रॉब्लेम होत आहे आणि त्यामुळे माझी स्किन म्हणजे भयंकर चेंज झालेली आहे, ऑइली आणि सतत पिंपल्स, त्याचे डाग वगैरे, म्हणजे भरपूर प्रॉब्लेम्स जे आहेत माझ्या स्किनचे सध्या तरी मी फेस करते आहे. त्यामुळे जे आहे म्हटलं चला काहीतरी वेगळं जरा ट्राय करूयात, कारण काय होतं मी थोडंही कॉम्पॅक्टला कॉम्पॅक्टमध्ये सॉरी फे फाउंडेशन किंवा मग C C cream, B B cream जरी यूज केली ना की लगेच मला पुटकुळ्या यायला लागतात, ब्रेकआउट्स होतात, कारण त्या जर व्यवस्थित क्लीन केल्या गेलं नाही तर. त्यामुळे शेवटी मी हे क्लिन्झिंग वॉ वॉटर जे आहे ते आता ऑर्डर केलेलं आहे. सो रिझल्ट मला छान वाटला, म्हणजे यूज केल्यानंतरच ऑब्व्हियसली मी हे तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि याची तशी ओरिजिनल प्राईस जी आहे टू फोर्टी नाईन आहे, पण हेही मला क वन एटीच्या जवळपास जे आहे पडलेलं आहे, म्हणजे याहीपेक्षा कमी प्राईजमध्ये मिळतं बरं का, जर सेल चालू असला तर. छान आहे, तुम्ही डेफिनेटली हे पण ट्राय करू शकता. त्यानंतर मी लॅक्मेचं जे मला लॅक्मेचे प्रोडक्ट खरंच खूप आवडतात, खूप पूर्वीपासून मी हे प्रोडक्ट यूज करते आहे आणि ते मला चांगल्या म्हणजे बऱ्यापैकी सूटही होतात. आणि हे बोलवण्याचं खरं कारण सांगू का, हे टिंटेड आहे, म्हणजे आपल्याला थोडाफार मेकअप जर करायचा असेल तर इतर कोणत्याही गोष्टी यूज करायची गरज नाही. यामध्ये टिंट असल्यामुळे ना एक स्मूथनेस, एक स्मूथ फिनिशिंग जी आहे ती आपल्याला चेहऱ्याला मिळतं. आणि यूज केल्यानंतरच हे सर्व मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. इतर जे सनस्क्रीन असतं त्यामुळे जो व्हाईट कास्ट येतो, चिपचिपपणा वाटतो ना, तो याने वाटत नाही. अगदी एखादी क्रीम कशी इझिली जी आहे आपल्या स्किन स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होते, तसं हे सनस्क्रीन जे आहे आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि मस्त जे थोडंफार म्हणजे ब्लरनेस येतो स्किनमध्ये, जे काही थोडेफार डाग वगैरे असतील ते कमी दिसतात किंवा एकसारखी स्किन दिसते याने. सो मला हे खरंच खूप जास्त आवडलेलं आहे आणि याची प्राईस आहे थ्री हां थ्री सिक्स थ्री सेवन्टी. तर यामध्ये हे काही ना काही डिस्काउंट तुम्हाला मिळून जातोच ऑब्व्हियसली. आणि त्यानंतर हे एक छोटीशी लिप लायनर पेन्सिल मी बोलवलेली आहे आणि याचा shade zero five white wine night याचा शेड आहे झिरो फाईव्ह वाईन नाईट. खूप मस्त शेड आहे, आवडला मला. मी तर एकदा म्हणजे लग्नाच्याच फंक्शनमध्ये लिपस्टिक न लावता फक्त या लिप लायनरनं जे आहे लिप पूर्ण फिलअप केले होते आणि हा शेड खरंच मला खूप आवडला. पुन्हा जी आहे ही इनसाइटची लिपस्टिक मी बोलवलेली आहे. काही दिवसापूर्वीच तुमच्यासोबत एक इनसाइटचीच लिपस्टिक मी शेअर केलेली होती. फक्त एटी थ्रीला मला ती पडली होती. वाईन कलर होता तिचा आणि ही थोडीशी न्यूड शेडमध्ये आहे आणि इतका गोड कलर आहे की काय सांगू. मला हा शेड ना या लिपस्टिकमध्ये खूप जास्त आवडतो. याचा जो शेड आहे एलेवन कॉफी कमांड, खूप मस्त शेड आहे. तुम्ही नक्की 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 म्हणजे ट्राय करू शकता हा शेड जर तुम्ही पण न्यूड लवर असाल तर. सो मस्त आहे. बस इतकेच जे आहे प्रोडक्ट्स मी बोलवलेले आहेत जे माझ्या खरंच गरजेचे होते. मी फालतू म्हणजे एक्स्ट्राचं जे आहे मेकअप प्रोडक्ट्स वगैरे म्हणजे साठवाय साठवत कधीच नाही. जेव्हा जेव्हा मला गरज पडते किंवा माझ्याकडचं सर्व संपत येते ना तेव्हाच मी जे आहे अशी ऑर्डर करत असते आणि मी ऑनलाईनच ऑर्डर करते. कारण सांगते, हेच प्रोडक्ट तुम्ही जर म्हणजे ऑफलाईन घ्यायला जाल ना, आता हे मिसेलर क्लिन्झिंग वॉटर जर टू हंड्रेड फिफ्टीला असेल तर तुम्हाला दुकानात ते टू हंड्रेड फिफ्टीलाच मिळेल. पण ऑनलाईन बऱ्यापैकी डिस्काउंट असतो, बऱ्यापैकी म्हणजे कधी कधी तर हंड्रेड पर्यंत जे आहे तुम्हाला डिस्काउंट मिळून जातो. सो त्यामुळे मी ऑनलाईन बोलवायचा प्रयत्न करत असते. पण एक डाऊट असतो बर बऱ्यापैकी बऱ्याच जणींना, म्हणजे मला हा विचारला गेला आताच दोन तीन दिवसापूर्वी म्हणून सांगते आहे. माझी एक बहीण आहे, तिनेच म्हटलं की तू प्रोडक्ट्स असे ऑनलाईन बोलवते पण कधीच बोलवत नको जाऊ स्नेहा, कारण असं असतं का जे प्रोडक्ट्स म्हणजे एक्सपायर व्हायला येतात त्यावरच ते डिस्काउंट देतात आणि आपण डिस्काउंटच्या नादात ते म्हणजे खूप कमी एक्सपायरी डेट असलेले प्रोडक्ट्स विकत घेतो आणि काही दिवसातच आपल्याला फेकून द्यावे लागतात, असं तिने मला सांगितलं. तेव्हा तिलाही मी हेच सांगितलं आणि तुम्हालाही सांगते. बघा, जेव्हा आपण ऑनलाईन कोणतंही मेकअप प्रोडक्ट किंवा स्किन केअर प्रोडक्ट घेतो त्याखाली त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन असते. त्यामध्ये त्यांची मॅन्युफॅक्चर डेट, एक्सपायरी डेट सर्व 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 लिहून असतं आणि आपण ती कधीही चेक करूनच घ्यायला पाहिजे. मी तरी चेक करून घेते, त्यामुळे कधीच माझ्याकडे ना असे प्रोडक्ट्स येतच नाहीत का त्यांची एक्सपायरी डेट लगेच दोन तीन महिन्यांनी आहे आणि आपल्याला त्यांनी भरपूर डिस्काउंट दिला आणि म्हणून मी घेतलं, असं माझ्यासोबत तरी कधीच होत नाही. मी फक्त आपण त्याचं जे डिटेल्स दिलेले असतात प्रोडक्टचे ते व्यवस्थित चेकआउट करायचे, त्यामध्ये त्यांच्या मॅन्युफॅक्चर डेट, एक्सपायरी डेट सर्व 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 असतं. सो चला, अशी ही जी शॉपिंग आहे माझी झालेली आहे आणि ही शेअर करायची राहिलीच होती तुमच्यासोबत, म्हटलं चला शेअर करूयात.
काल पण वादळ आलं पण पाऊस काही आला नाही, पण आज वादळ आलं आणि सोबत पाऊसही स्टार्ट झाला आणि त्यामुळे खरंच इतका गारवा आला वातावरणात, म्हणजे अगदी मस्त थंड थंड वाटतंय.
ला मस्त असे वातावरणासोबत आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.